एकदम योग्य बोलले तुम्ही. सर्वप्रथम हे सांगू इच्छितो का ह्या महापालिकेच्या दुटप्पी कारवाईमुळे जवळपास 1,500 ते 2,000 कुटुंब बेघर होणार आहेत या विभागामध्ये. फक्त जिथं आम्ही उभा आहोत तो पूर्ण शीळ परिसर, भारत गेर पासून शीळ फाटा सर्कल पर्यंत. आता 1,500-2,000 कुटुंब बेघर झाल्यानंतर त्यांची महापालिकेकडून किंवा सरकारकडून कुठलीही पर्यायी व्यवस्था नाही. पुनर्वसनाचं धोरण 2017 मध्ये सरकार आणि महापालिकेने संपवलं नाही. जर ते धोरण असतं तर आम्ही कारवाईला विरोधच नसता केला, कारण मग ते घरच्या बदले घर त्याच्यात त्या धोरणा अंतर्गत आम्हाला मिळालं असतं, तर आम्हाला विरोध करण्याचा प्रश्नच उरला नसता. आता राहिली गोष्ट जे महापालिकेचे भ्रष्ट अधिकारी, इन्क्वायरी कमिशन, एक इंटरिम रिपोर्ट एका इमारतीचा जातो आणि प्रशासन लगेच कामाला लागतं. इन्क्वायरी कमिशन मध्ये काही विशिष्ट लोक तक्रारी करतात निवडक इमारतींची, खर्डी रोडची, भोलेनाथ नगरची, वाय जंक्शनची, शीळफाट्याची, मापेची, खान कंपाऊंडची, बबलू कंपाऊंडची, निवडक निवडक अशा तक्रारी करून मग ते इन्क्वायरी कमिशन महापालिकेकडे त्याची माहिती मागतं आणि महापालिका तिथं माहिती देण्या अगोदर इथं कारवाईला लागतं. तर मग हे पाप कुणाचं? हे पाप ठाणे महानगरपालिकेचं, त्यांच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं. महेश अय्यर सारखा भ्रष्ट अधिकारी आज कोट्यावधींचा मालक होऊन घरी बसलाय. हे सगळं जंगलराज त्याच्या काळात झालेलं आहे. कुठे डी का होत नाही त्याची? का त्याच्यावर अँटी करप्शन ब्युरो मध्ये गुन्हा आयुक्त दाखल करत नाही? हा का त्याला मोकळं सोडून ठेवलंय? म्हणजे जे खाऊन खाऊन गब्बर झाले त्यांना अजूनही वाचवायचंय, फक्त गरिबांना बेघर करायचं आणि आम्ही कायद्याचं राज्य राखलं हा आव आणायचा आहे. एवढंच काम फक्त ठाणे महापालिकेचं प्रशासन आणि आयुक्त करतायत.
आपण जर पाहिलं तर तुम्ही एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतली, संपूर्ण माहिती जी आहे ती इथल्या लोकांची त्यांना समजून घालण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यावेळी एकनाथ शिंदेनी आश्वासन दिलं की इथल्या कुठल्याही बिल्डिंगवरती कारवाई होणार नाही, तत्पर ती थांबवावा महापालिकेने आणि सुप्रीम कोर्टासाठी तुम्हाला एक वकील देखील नेमणूक करून दिलेली आली आहे. ती प्रोसेस कुठपर्यंत पोहोचली आहे नेमकं आणि एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने तुम्हाला आश्वासन दिलं, नेमकं एकनाथ शिंदेने काय तुमचा मेसेज असेल?
हे बघा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला त्यावेळेस आश्वासन जे दिलेलं ना, त्यांनी काय आश्वासन दिलं होतं? आम्ही 15 तारखेच्या रात्री त्यांच्याकडे गेलो होतो, तर त्या 15 तारखेला आम्ही त्यांना भेटलो, तर 18 तारीख कोर्टाची होती. तर तोपर्यंत शिंदे साहेब बोलले का 18 पर्यंत मी कारवाई होऊ देणार नाही. त्या अनुषंगाने त्यांनी कारवाई होऊ दिली नाही. त्यानंतर त्यांनी सांगितलं का आपण
हॅलो.
हॅलो.
तर त्याच्यामध्ये असं आहे का शिंदे साहेबांनी सांगितलं का कोर्टात वेळ वाढवून घेऊ, तोही त्यांनी वाढवून घेतला. आणि
सायलेंट सायलेंट.
त्याच्यानंतर जे आहे ना,
अरे मत दे भाई, रुका रुका.
त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी करायची होती, ती तयारी चालू आहे. आणि त्या तयारी दरम्यान महापालिकेने जर सांगितलं होतं का गणेशोत्सव नंतर आम्ही कारवाई करू, त्या अनुषंगाने महापालिका कारवाई करत आहे. आजही आमचा संपर्क होणार आहे शिंदे साहेबांशी, या बाबतीत आमचं त्यांच्याशी आजही बोलणं होणार आहे. माझी आपल्या माध्यमातून, सगळ्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना एकच विनंती आहे का हे लोक बघा बेघर होतील, हजारोच्या संख्येने लोक रस्त्यावर येतील, तर शिंदे साहेब आपल्याला इथले बेघर होणारे लोक मदतीकरता पुकारत आहात, प्लीज आपण त्यांची मदत करा.